आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बीड शहरामध्ये तीन ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटील आणि ना अण्णाभाऊ साठ्यांची जयंती आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या सर्व सहकार्याने आम्ही लोकवर्गणीमधून आमच्या सर्व सहकार्यामधून आम्ही बीड शहरामध्ये बॅनर लावले झेंडे लावले मात्र नगरपालिकेच्या लोकांनी अजितदादांचा दौरा आहे म्हणून कार्यक्रम होण्याआधीच आमचे बॅनर आणि झेंडे उपटून घेऊन गेले तर हे कसली द कसल्या पद्धतीचं हे म्हणजे कसलं राजकारण आहे हा कशामुळे दुजाभाव करायचा आणि अजितदादा येणार आहेत किंवा अजितदादांनी येऊन तर राहावं आमचा काही त्यांच्यावर आक्षेप नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यापेक्षा हजारोपट मोठे मोठे बॅन होल्डिंग लावावेत त्याच्याबद्दल आमचं मत नाही मात्र नगरपालिका जे आमच्यासारख्या बारीक कार्यकर्त्याला बारीक पक्षाच्या लोकांना टार्गेट करते हे चुकीची पद्धत आहे मग आज बीड शहरामध्ये जेवढे होल्डिंग लागलेले आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तर हे आम्ही शिवकडं आणि जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली आहे की आजची आज संध्याकाळी काढा तुम्ही आमचे कार्यक्रम होण्याच्या अगोदर बॅनर काढले तर तुम्ही अजित पवारांचे सुद्धा सगळे बॅनर इथल्या शहरामधल्या हटवा नाही आम्ही उद्याच्याला सकाळी अजित पवारांनी बीडच्या हद्दीमध्ये प्रवेश केला की आम्ही कुठंही त्यांच्या गाडीसमोर आम्ही उड्या घेऊ आणि भी करू त्यांना काळे झेंडे दाखवू हे जर बॅनर नाही निघले तर आम्ही उद्याच्याला सकाळी अजितदादांची गाडी अडवणार नक्कीच आता आम्ही प्रशासनाला नगरपालिके नगर परिषदेला नगर आम्ही पत्र दिलं आहे अधिकृत की ही जेवढे अनाधिकृत बॅनर शहरातले हे तात्काळ काढा एका बॅनरची परमिशन घेतात इथं जवळपास सहाशेचे ते सातशे होल्डिंग लागलेली आहेत त्यांनी जर आज संध्याकाळी बॅनर नाही काढले तर आम्ही शंभर टक्के उद्याच्याला अजित पवारांची गाडी आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आडवणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका